दोनशे एक रुपया, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे एक रुपया, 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 मान तीनशे एक रुपया.
एकदा भूक लागल्यावर खायला घाबरायचे नाही.
समीर भाई, हो समीर भाई, सीतामणी भारी आहे.
पहिले ते खंडोबाचं दर्शन घेतलंय, मग इकडे.
मांडा
चला
नव्वद.
चारशे नव्वद, चारशे नव्वद, चारशे नव्वद, चारशे नव्वद.
तिथे नाही, तिथे वार टाकीत.
खाली बघा कृष्णा, बघ बघ बघ.
किती आहे काकड्या?
खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बस, थांब.
खाली बस.
हो दे बेट.
पैसे द्यायचे.
हो दे बेट.
हो, किती लोकल आहे?
हो दे बेट.
एक दोन तीन चार पाच पंचवीस.
तर खपत नाही.
सत्तर रुपये.
मांडा. हा बघा.
आठ म्हणा. हे घेतलं ना? चला. पाच घे, घे, घे. घे, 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 आठ घे. चला रे, चला रे, चला रे. चला ऐंशी रुपये, शंभर रुपये, एकशे दहा रुपये, एकशे वीस रुपये, एकशे एकवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, एकशे सव्वीस रुपये, एकशे तीस रुपये, एकशे पस्तीस रुपये, चाळीस रुपये, एकशे एक्कावन्न रुपये, पंचावन्न, छप्पन रुपये, एकशे साठ रुपये, एकशे एकसष्ट रुपये, एकशे एकसष्ट रुपये, एकशे एकसष्ट, एकशे एकसष्ट रुपये मांडरे, मांडरे एकशे एकसष्ट रुपये.
बरोबर वार टाकलाय.
अकरा, चारशे एकवीस, चारशे पंचवीस, चारशे तीस, चारशे तीस रुपये बांगर कर रे.
मांड खाली तीस रुपये.
बदला मांडा.
होत रे. ए अरुण, एक जण इधर रे, एक जण. बांगर चारशे तीस रुपये.
एक कौल आहे मामा, एक कौल आहे.
शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये, एकशे एक रुपया, एकशे एक रुपया, एकशे एक रुपया, एकशे एक रुपया, दोन रुपये, तीन रुपये, तीन रुपये, पाच रुपये, सहा रुपये, चार रुपये, अकरा रुपये, बारा रुपये, बारा रुपये, तेरा रुपये, तेरा रुपये, चौदा रुपये, पंधरा रुपये, सोळा रुपये, सोळा रुपये, एकशे सोळा रुपये, सतरा रुपये, अठरा रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये, एकवीस रुपये, एकशे एकवीस रुपये, रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी रुपये, रुपये, रुपये,
एक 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 आम्हाला वाटप नाही. दोन रुपये करा. तीन पाच रुपये करा. सहा रुपयाला. अकरा करा. बारा बारा करा. तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा वीस एकवीस कर आपल्याला दोन्ही. काय घ्यायचे?
गाजर चाललंय, गाजर नाही चाललं, गाजर चाललं.
वाणी साहेबाचे कांद्याची कोण देऊ नाही बाजू जमन ना भजी काढायला काय का नाही त्याच्या घरी कांदे कुठे? कांदे नाही झाले का?
कांदा कांदा नाही.
किती कोब्या? अरे कांदे थांबा थांबा, कोब्या किती? कांदे नाही वीस कोब्या आहे बरं का.
वीस आहे का? दहा कर, ए दहा कर, ए दहा कर, दहा कर ना.
आठ माडा शंभर रुपये आपल्याला.
शंभर रुपये, शंभर रुपये, एकशे अकरा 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 रुपये.
एकशे अकरा रुपये मांडा. एकशे अकरा.
आजचे बाजारभाव काय?
आजचे दुधी तीनशे रुपये गेली,
फ्लावर कोबी,
कोब्या शंभर रुपये,
वाटाणा,
वाटाणे चारशे रुपये, चारशे साडेचार, गवारी आठशे नऊशे, भेंड्या सातशे साडेसातशे आठशे, वालवडी चारशे रुपये.
गवार, भेंडी, वालवड, काकडी,
आणि हां
काकडी,
काकडी हिरवी काकडी एकशे साठ रुपयेपर्यंत गेले, सफेद काकडी शंभर दोनशे रुपयेपर्यंत आहे.
दुधी भोपळा,
दुधी भोपळे तीनशे रुपये चांगले.
भेंडी,
भेंडी भेंडी साडेसातशे सातशे ते आठशे रुपये.
तुरीच्या शेंगा,
तूर साडेपाचशे रुपये झाले.
वांगी.
वांगे चारशे रुपये साडेचारशे रुपये.
आज सगळ्यात जास्त बाजारभाव कशाला मिळाला?
आता चंपाषष्ठी असल्यामुळे आज वांग्यालाच जास्त मागणी आहे, वांग्याला चांगले बाजार भेटले.
शेवगा,
शेवगा पाचशे रुपये आहे, पाचशे साडेपाचशे रुपये.
वाटाण्याला बाजारभाव काय आहे?
वाटाणे चारशे रुपये साडेचारशे रुपये.
फ्लावर कोबीची काय परिस्थिती
फ्लावर कोबी फ्लावरी आज दीडशे रुपये झाले, शंभर ते दीडशे रुपये.
आजच्या? आज आवक जास्त कशाची आहे?
आवक काय जेमतेम आहे, आवक कमी आहे, आवक घटलेली आहे भरपूर आत्ता सध्या.
बटाट्याला बाजार काय? बटाटा?
बटाटे एकशे चाळीस रुपये आहे चांगले बाजार.
चला या इकडे कोवे, चला. कालचा माल इथंच राहिला का? चला कोबी सुपर. किती वाले? चला वीस राहिले, वीस राहिले, वीस. बारा एक्कावन्न रुपये.
चला एकावन्न, एकावन्न, पंचावन्न, साठ, एकसष्ट, पासष्ट, सत्तर, एकाहत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, ऐंशी, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, बोल तुम्हाला पंच्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये यन मार्का. चला शंभर, सव्वाशे, दीडशे, एकावन्न, साठ, एकशे साठ, एकसष्ट, एकशे एकसष्ट, पासष्ट, सत्तर, एकशे सत्तर रुपये, एकशे सत्तर, एकशे सत्तर, एकशे सत्तर, बोल तुम्हाला एकशे सत्तर, एकाहत्तर, एकशे एकाहत्तर, एकशे एकाहत्तर, एकशे एकाहत्तर, एकशे एकाहत्तर मार ओके मार्का.
आलो बाहेर, मी आलो बाहेर.
शंभर रुपये, शंभर, सव्वाशे, दीडशे रुपये, एकावन्न रुपये, एकशे एकावन्न, बावन्न, पंचावन्न, साठ, एकशे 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 साठ, किती आहे? पंधरा आहे बघ रे. एकशे साठ, एकशे साठ, एकशे साठ रुपये, एकशे साठ, एकशे साठ रुपये, एकशे साठ, एकसष्ट, एकशे एकसष्ट, एकशे एकसष्ट, एकशे एकसष्ट, एकशे एकसष्ट. शेट बोलायचे मारली बाई. चला एकशे एकसष्ट आले. शेट बोलायचे नाही, देऊ देऊ का? चला एकशे एकसष्ट, एकशे एकसष्ट रुपये तीन वार द्या.
पाच कर रे.
पन्नास, एकशे पन्नास, एक्कावन्न, एकशे एक्कावन्न, एकशे एक्कावन्न, साठ, एकशे साठ, एकशे साठ, एकशे साठ, चालेल मामा. एकशे साठ, एकशे साठ, एकशे साठ, एकशे साठ मांडी एल के मार्का.
काय पाचशे.
मला पन्नास रुपये. चला पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर रुपये एन मार्का. पासष्ट, पासष्ट, सत्तर, सत्तर, एकाहत्तर, पंच्याहत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, ऐंशी, एक्क्याऐंशी, एक्क्याऐंशी, पंच्याऐंशी, पंच्याऐंशी. हे दहा मांडतो रे पहिल्या.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून नारायणगाव या ठिकाणी तरकारी भाजीपाल्याचा लिलाव सुरू गेल्या अनेक महिन्यापासून सुरू झालेला आहे. शेतकऱ्यांचं यामुळं चांगल्या प्रकारे सोय झालेली आहे. आपल्यासोबत एक बाबा आहेत. बाबा, काय सांगाल, या ठिकाणी जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून तरकारीची विक्रीची व्यवस्था केलेली आहे, शेतकऱ्यांच्या फायद्याची आहे का?
चांगली आहे आहे ना, आहे शेतकऱ्यांच्या फायद्याची.
काय सूचना काय करायला, अपेक्षा काय आहे? सध्या तरकारीला बाजारभाव काय आहे?
आहे, चांगली आहेत बाजार आता.
कशाला बाजार चांगला आहे? कांद्याला बाजारभाव काय आहे? काकडीला काय, काय सांगाल?
फरशीला फरशीला बाजार चांगले आहेत.
फरशीला एक नंबर आहे.
हा, आणि बिटालाही चांगले बाजार आहे.
आता केंद्रामध्ये मोदी सरकार आहे, मोदी सरकारकडून तुम्ही काय अपेक्षा कराल शेतकऱ्यांसाठी?
हा, काय करायचं ते नाही.
काय नाही. देशाचे पंतप्रधान कोण आहे माहिती आहे?
नाही एवढं ते काय राजकारणाचं आपलं.
शरद पवारांना ओळखता?
हा, त्याला ओळखी.
मग आता शेतकऱ्यांसाठी शरद पवार योग्य की नरेंद्र मोदी योग्य?
काय ते जाऊन दे, ते भांडण नाही नको, काय नकोच, ते तापच नको डोक्याला त्यांचं.
माहीत नाही, माहीत नाही. चला आता शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांसाठी सध्याचं जे रोग
शरद पवारांनी पहिलं चांगलं केलंय, आता हा काय करतोय बाबा आपल्यालाच माहित नाही.
सध्याचं हे रोगट हवामान शेतकऱ्याच्या मुळावर उठलंय.
हा, मुळा उठले मुळा.
शेतामध्ये पिकवलेल्या कुठल्याही पिकाला चांगला बाजारभाव मिळत नाही.
नाही.
निसर्गाच्या लहरीपणामुळं केळी, पपई, द्राक्ष, कांदे सगळ्याची वाट लागलेली आहे.
हा पावसामुळे त्रास होतो. हा जास्त वाट लागली आता. चालू माल, हा चालू मालाला तर खलास झाले का.
शेतकऱ्यांनी जगायचं कसं? सरकारने शेतकऱ्यांसाठी काय करायला पाहिजे?
काहीतरी अनुदान काहीतरी केलं पाहिजे ना, तर ते करीतच नाही. आता काय सांगूनही उपयोग नाही आपला.
आपण शेतकऱ्यांच्या या प्रातिनिधिक प्रतिक्रिया ऐकतोय. मायबाप सरकारने या शेतकऱ्यांच्या भल्यासाठी काही धोरणात्मक निर्णय घ्यावा अशी अपेक्षा. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीनं या ठिकाणी जे उपकेंद्र सुरू केलेलं आहे हा शेतकऱ्यांना निश्चित फायद्याचा आहे. परंतु बाजार समितीच्या मॅनेजमेंटनी या ठिकाणी फिरून शेतकऱ्यांची लुबाडणूक होते का, योग्य बाजारभाव मिळतोय का, आडतदार व्यापारी योग्य पद्धतीने खरेदी करतायत का, हे पाहणं गरजेचं आहे. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.